14ला आवाहन केलेलं त्या ठिकाणी भाषणात सांगितलं. मुद्दा असा आहे की कुठलाही समाज जातीवर जाऊन मतदान करत नाही. जनता सगळी सुशिक्षित झालेली आहे, पण काही लोकांना अशा प्रकारे आधार घ्यावा लागतो, त्याच्यामुळे ती जनतेची दिशाभूल करत असतात. <clears throat> माझा मुद्दा असा आहे की जनतेने विकासाच्या मुद्द्यावर मतदान करावं आणि मोदीजींच्या नेतृत्वात आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात MAHARASHTRA मध्ये विकासाची घोडदौड सुरू आहे आणि म्हणून कुठल्याही समाजाला जातीवर मतदान करण्याचं आव्हान मी तरी कधी करत नाही, कोणी करू नये. आपण विकासाच्या मुद्द्यावरच निवडणुका लढल्या पाहिजेत आणि विकासाच्या मुद्द्यावरच निवडणुका झाल्या पाहिजेत.
असे लोक काय करतात?
ज्यांच्याकडे विकासाच्या बाबतीत काही सांगायला नसते ते लोकांना कुठला ना कुठला आधार हवा असतो आणि म्हणून जनतेची दिशाभूल करत असतात.